आज सादर करण्यात आलेला जो अर्थसंकल्प आहे, हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांच्या दृष्टीनं नुसता निराशाजनकच नसून अत्यंत संतापजनक आहे. निवडणुकीच्या तोंडावरती कर्जमाफी करू, सोयाबीनला सहा हजार रुपये दर देऊ, सर्व सोयाबीन खरेदी करू अशा मोठ्या मोठ्या घोषणा केल्या. मग त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तीन हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांच्या सन्मान निधीमध्ये वाढ करू असं देखील सांगितलं. परंतु आजच्या अर्थसंकल्पामध्ये फक्त आणि फक्त कंत्राटदारांचा फायदा होईल अशा पद्धतीच्या योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. अनेक स्मारकांच्या योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. सहा लाख कोटींच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी केवळ नऊ हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे, दीड टक्का तरतूद करण्यात आलेली आहे आणि एवढीशी तरतूद करून त्यांनी शेतकऱ्यांचं स्मारक बांधायचं ठरवलेलं आहे. हे सरकार कंत्राटदारांच्या जीवावर चालणारं सरकार, यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन शक्तिपीठ महामार्गासाठी मोठी तरतूद करण्याचं देखील त्यांनी जाहीर केलेलं आहे. शेतकरी या सरकारला निश्चित विरोध केल्याशिवाय राहणार नाही. अखिल भारतीय किसान सभा या अर्थसंकल्पाचा तीव्र निषेध करते आणि शेतकऱ्यांनी या अर्थसंकल्प अशा प्रकारचा सादर केल्याबद्दल या सरकारच्या विरोधामध्ये तीव्र लढा उभा करावा असं आवाहन करते.